एकनाथ शिंदे आणि shahaji bapu patil यांच्या भेटीबद्दलची बातमी सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. shahaji bapu patil हे सांगोला मतदारसंघाचे माजी आमदार आहेत आणि त्यांच्या राजकीय प्रवासावर सतत लक्ष ठेवलं जात आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या भेटीगाठी, त्यांचं राजकीय भवितव्य आणि राज्यात काय नवीन घडामोडी होऊ शकतात यावर चर्चा करणार आहोत. आपल्या लक्षात आलं असेलच की shahaji bapu patil यांनी एकनाथ शिंदे यांना दोन वेळा भेट दिली आहे. ही भेट एका महत्त्वाच्या कालावधीत झाली आहे आणि त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. त्यांचं राजकीय पुनर्वसन होईल का? एकनाथ शिंदे यांच्या समर्थनानं त्यांना पुन्हा एक मोठी संधी मिळेल का? हेच सर्व आज समजून घेऊया. सांगोला मतदारसंघ म्हटला की पहिलं नाव येतं ते shahaji bapu patil यांचं. एक काळ असा होता जेव्हा ते शिंदे यांचे अत्यंत विश्वासू आमदार म्हणून ओळखले जात होते आणि आताही ओळखले जातात. सांगोला मतदारसंघात shahaji bapu patil यांचा प्रचंड प्रभाव होता. त्यांनी सांगोल्याच्या बाहेर जाऊनही प्रचार केला होता. त्यांचं वक्तृत्व कौशल्य नेहमीच शिंदे यांच्या सोबत होतं. मात्र गेल्या विधानसभा निवडणुकीत shahaji bapu patil यांचा पराभव झाला होता. हा पराभव एकनाथ शिंदे यांच्यासाठी एक मोठा धक्का मानला जात होता, कारण शिंदे यांना विश्वास होता की शहाजी बापू निवडून येतील आणि सांगोला शिवसेनेचा गड कायम राखतील. आता shahaji bapu patil यांनी एकनाथ शिंदे यांची दुसऱ्यांदा भेट घेतली आहे. ही भेट खूप महत्त्वाची आहे. 4 दिवसांपूर्वी shahaji bapu patil यांनी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची भेट घेतली होती. त्यानंतर आज पुन्हा एकदा shahaji bapu patil शिंदे यांची भेट घेत आहेत. ठाण्यातील शिंदे यांच्या घरी ही भेट होते. या भेटीत काय चर्चा होत आहेत याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मात्र या सगळ्यावरून एका गोष्टीचा अंदाज निश्चितपणे येतो, shahaji bapu यांचं राजकीय पुनर्वसन हा प्रमुख मुद्दा असू शकतो, कारण गेल्या काही महिन्यांपासून shahaji bapu यांचं राजकीय भवितव्य अधांतरी आहे. सांगोला मतदारसंघात हजारो कोटी रुपयांची कामं सुरू होती, पण त्या कामांसाठी निधीची कमी होऊ नये यासाठी shahaji bapu patil यांची एक भेट एकनाथ शिंदे यांच्यासोबत झाली असं त्यांच्या निकटवर्तीयांकडून सांगण्यात येत आहे. shahaji bapu patil आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना आशा आहे की शिंदे यांच्या मदतीनं त्यांच्या मतदारसंघात सुरू असलेली विकास कामं जशीच्या तशी सुरू राहतील. पण या भेटीला एक दुसरा महत्त्वाचा पैलूही मानला जातोय, shahaji bapu patil यांच्या राजकीय पुनर्वसनाचा मुद्दा. सांगोला निवडणुकीत पराभव झाल्यानंतर shahaji bapu patil यांना विधान परिषदेवर संधी मिळेल अशी चर्चा सध्या रंगली आहे. तथापि या चर्चेवर अजून कोणत्याही अधिकृत व्यक्तीकडून काही ठोस वक्तव्य केलं जात नाही. पण shahaji bapu patil विधान परिषदेत संधी मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत अशी माहिती देखील मिळते. shahaji bapu patil हे एक अनुभवी राजकारणी आहेत, ज्यांची वक्तृत्व शैली आणि मोलाची भूमिका शिंदे यांच्या राजकारणात फार महत्त्वाची आहे. सांगोल्यातील पराभवानंतर त्यांची राजकीय पुनर्वसनाची प्रक्रिया सुरू होईल का याची चर्चा होऊ लागली, कारण त्यांचा संपर्क आणि सशक्त नेतृत्वाची भूमिका पुन्हा एकदा शिंदेंना वापरता येऊ शकते. शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राजकारणात बदल होऊ शकतो आणि shahaji bapu patil यांना एक नवं वळण मिळू शकतं. त्यांच्या भेटीमुळे त्यांचा विश्वास जिंकला जाऊ शकतो आणि त्यांना आपल्या भविष्यकालीन राजकीय भूमिकेसाठी देखील मार्गदर्शन मिळू शकतं. आता येणारे काही महिने खूपच महत्त्वाचे असणार आहेत. shahaji bapu patil यांच्या राजकीय पुनर्वसनाचा मार्ग तयार होईल का, हे पाहणं खूपच औत्सुक्याचं ठरणार आहे. तसंच शिंदे यांच्या नेतृत्वात काय मोठे बदल होतील, राज्याच्या राजकारणात shahaji bapu patil यांना कुठल्या संधी मिळणार, हे सर्व प्रश्न देखील समोर आहेत. मात्र या सगळ्या परिस्थितीविषयी, या गाठीभेटीविषयी राजकारणात काही मोठे बदल होतील का, तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Civic Mirror.